तर भागवत, तुझं लग्न झालंय का?
झालं की.
तर मग लग्न झाले म्हणलं तुला बरंच काय असं माहित असेल.
हाय, कॉन्फिडन्स हाय, एक 2-4 वर्षाचा अनुभव आहे, लय काय नाही.
बर, 2-4 वर्षाचा अनुभव आहे मग मित्रांनो.
हा.
तर आपण बघूया किती अनुभव आहे किती नाही, आपल्याला कळणारच आहे आता. तर भागवत, मग मला सांग, बायकोचे पाय दाबणे.
हा. हा, ही एक कला आहे, ती फक्त जमणाऱ्याला जमती.
कला नाही रे हे.
हा मग.
म्हणजे पाय दाबणं म्हणजे प्रेम आहे का सेवा आहे हे सांग मला. सेवा आहे का प्रेम आहे? होऊन जाते.
ऐक ऐक, सांगतो तुला अर्पिता बरं का. बायकोचं पाय दाबलं तर सेवा म्हणायचं, आणि जर मेहुणीचं दाबलं पाय बरं का, मेहुणीचं पाय दाबलं तर म्हणायचं मग ही एक प्रेम आहे म्हणायचं, दुय्यम प्रेम.
पण असं नाही का होत?
कसं?
मेवणी म्हणजे आपल्या घरची पाहुणी झाली, पाहुणीची पण सेवा नाही का होऊ शकत?
होते ना, कोण म्हणलं नाही?
हा, मग तेच म्हणाले, प्रेमापाशीच काय असं पण सेवा करू शकतो ना आपण.
हा, करू शकतो की, बरोबर आहे तुझं पण.
मग तेच म्हणते मग.
मग तीच तर सेवा म्हणलं ना मी.
उचित ना काय म्हणे, आधी तर प्रेम म्हणलं म्हणजे तुला मेवणी आवडते म्हणे.